मोरबे धरण भरल्यानं या धरणाचे दोन वक्री दरवाजे हे अंशतः उघडण्यात आलेत आणि पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. प्रशासनानं विसर्गाचं पाणी हे धावरी नदीच्या प्रवाहात सोडलंय, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. चौक, जांभवली, आसरे धरणी तसंच तुपगाव, आसरोटी, कोपरी या परिसरामध्ये गावांना सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांच्या मार्फत कळवण्यात आलेले की पाऊस कमी जास्त होईल त्याप्रमाणे पाण्याची पातळी ही अर्थातच कमी जास्त केली जाणार आहे आणि त्यामुळेच जर पाणी पातळी कमी असेल तर विसर्ग बंद केला जाईल. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबलाय तर हा संपूर्ण विसर्ग तो सुद्धा कमी केला जाईल. तर चौक इथे मोरबे धरण Navi Mumbai महानगरपालिकेच्या मालकीचं हे धरण आहे आणि नवी मुंबईकरांचं पाणी संकट त्यामुळे टळलेलं आहे.